आता कळालंय आपल्याला की आई आता आईच्या दुधात आणि नारळाच्या पाण्यात पण विष मिळायला लागलंय. माणसं पण आता म्हणजे हायजीन वगैरे बघतात, पण ते पिझ्झा बर्गर कडे वगैरे जास्त वळायला लागले. तो ऍक्च्युली एका प्रकारे कचराच आहे. मला आठवतं की माझी आजी रांजण भरून मिठाचे खडे ठेवायची, ह्या सैंधव मिठाचे, आणि मग ते ती कांडून बारीक दळून जात्यावरती आणि मग ती ते जेवणात वापरायची.
नमस्कार प्रेक्षकांनो, Udyog Bharari परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गेले अनेक दिवसापासून आपण उद्योगाच्या शोधात महाराष्ट्रातील अनेक शहरात, अनेक खेड्यात जात असतो. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे नवी मुंबईमधील जुईनगर आहे. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे मागील गेल्या सात आठ वर्षापासून मूळच्या नाशिकच्या असणाऱ्या शुभांगी देशमुख यांनी या ठिकाणी एक असा व्यवसाय उभा केलेला आहे की ज्या पारंपरिक पद्धतीने काही गोष्टी बनवल्या जात होत्या तेच त्याचंच आज आधुनिकीकरण करण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने आज मुंबईसारख्या शहरामध्ये प्रचंड गर्दी आहे, येथील वातावरण एक वेगळं आहे, त्यामुळे इथे अनेक लोकांना आजार उद्भवतात आणि रोजगारासाठी आलेल्या शुभांगी देशमुख यांनी इथे काहीतरी वेगळे केले पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी असे प्रोडक्ट निर्माण केले की ज्याची मागणी आज प्रचंड प्रमाणात मुंबईमध्ये आहे आणि Canada, U S A, Dubai अनेक परराष्ट्रामध्ये त्यांचे प्रोडक्ट जात आहेत. तर कशा प्रकारे त्यांनी हा उद्योग उभा केला आणि मुंबईमध्ये आज चांगल्या प्रकारे हा व्यवसाय वाढत आहे, तर आपण पाहूयात मग काय आहेत प्रोडक्ट आणि करूयात त्यांच्यासोबत चर्चा. नमस्कार ताई, सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी शुभांगी देशमुख, मी मूळची नाशिकची आहे. आता जवळपास आम्ही आठ वर्षापासून मुंबईत आहोत.
ताई, आपण मूळ नाशिकच्या आहात, परंतु गेली सात आठ वर्ष आपण या व्यवसायात कार्यरत आहात आणि यशस्वीरित्या आज आपण हा व्यवसाय चालत आहात. तर काय कारण आहेत आपण या व्यवसायाकडे वळलात? कुठेतरी चांगल्या ठिकाणी जॉब करू शकला असतात, परंतु व्यवसाय करणं आणि व्यवसायाची निवड आणि तो यशस्वी चालवणं काय कारण आहे?
सर कसं आहे, जॉब तर सगळेच करतात, पण मी बघितलं इथलं जे धावपळीचं जीवन होतं, प्रत्येक स्त्री ही बाहेर पडणारी होती आणि त्यातल्या त्यात इथलं जे एन्व्हायरमेंट आहे, वातावरण, ते अतिशय म्हणजे वेगळं वातावरण आहे.
हम्म.
इथे कोणी, इव्हन मी जरी आली तर मी सुरुवातीला आजारीच पडली. तर त्याच्यानंतर मला कळालं की इकडे जे म्हणजे वातावरण तर आहेच, पण इथली हवा पण दूषित आहे.
हम्म, हम्म.
आता कळालंय आपल्याला की आई आता आईच्या दुधात आणि नारळाच्या पाण्यात पण विष मिळायला लागलंय. तर त्या पद्धतीने विचार करून आम्ही विचार केला की लोकांना आपण चांगल्या पद्धतीचं अन्न पोचवायचं की जे विषमुक्त असेल आणि शुद्ध, त्यातल्या त्यात फ्रेश मिळालं पाहिजे, असा आम्ही अट्टहास धरला की आपण हे घराघरात पोचवायचं.
हम्म. हम्म. बर, आता आपण ज्याप्रमाणे बोललात विषमुक्त रसायनमुक्त अन्न आज तुम्ही मुंबईमध्ये देत आहात, तर कुठले प्रोडक्ट आहेत आणि काय आहे आपला हा व्यवसाय?
हम्म आमचा ऑर्गॅनिकचा व्यवसाय आहे सर. ऑर्गॅनिक आणि नॅचरल प्रोडक्ट्स आम्ही देतो. सर पहिले तर मी मधाविषयी सांगेल. आपलं जे मध आहे ते साऊथच्या पश्चिम घाटातनं येतं, तमिळनाडूच्या.
त्याच्यासाठी आम्ही म्हणजे आधी तिकडे जाऊन व्हिजिट केली आणि मग नंतर तिथे बघितलं की तिकडे जंगल आहे, जंगलातनं ते आदिवासी लोक तिकडे राहतात, ते लोक ते औषधासाठी ते मध काढून आणून देतात.
बर.
मग आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून की हे मध आपण देऊ लोकांना, चांगलं मध देण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी आम्ही ह्या मधाला सुरुवात केली आणि त्याचे रिझल्टही छान आले आहेत त्या मधाचे. अशा प्रकारचं मध आहे आपलं हे, विदाऊट केमिकल, आणि त्याच्यावर आम्ही काहीही प्रोसेस करत नाही.
हम्म.
तिथे जंगलामध्ये बऱ्याच प्रकारच्या मधमाशा असतात, वनस्पती असतात, त्या तिकडे जाऊन परागकण गोळा करून मध तयार करत असतात तिथे, आणि तेच मध आपण इकडे आणतो.
हम्म. हम्म.
त्याला काही फिल्टरेशन वगैरे नसतं. फिल्टरेशन म्हटलं म्हणजे फक्त कापडात बांधायचं आणि टांगून द्यायचं, ते मध आपोआप चांगल्या प्रकारचं मध खाली पडतं आणि ते शुद्ध होऊन जात असतं. त्याला फिल्टरेशन फिल्टरेशनची किंवा काही प्रोसेस करण्याची ओरिजिनल मधाला काही गरजच नसते.
हम्म.
अशा प्रकारचं मध आपण देत असतो.
याचा फायदा काय असू शकतो?
याचा फायदा सर कसं आहे, आता बऱ्याचशा डायबिटीसच्या पेशंटला वगैरे ते जर कधी दुसरं मध घेतलं मिक्सिंग वालं, काहीतरी भेसळयुक्त मध जर खाल्लं तर त्याच्याने त्यांची शुगर लेवल वाढू शकते, किंवा काहींना अलर्जी असेल कुठल्या याची तर त्याचा त्रास होऊ शकतो.
हम्म.
तसं आपल्या मधापासून काही होणार नाही, अलर्जी होणार नाही किंवा शुगर लेवल वाढणार नाही तुमची.
हम्म.
त्याचा फायदा हा आहे आपल्या मधासाठी. आणि नंतर औषधासाठी तुम्ही आमचं मध वापरू शकतात, जीवनसत्व ऑर्गॅनिक फार्मचं औषधासाठी मध वापरू शकतात तुम्ही. नंतर दुसरं प्रोडक्ट म्हणाल तुम्ही तर मी म्हणाल देशी गाईचं तूप.
हम्म.
जे तूप आहे ते आपलं पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने, श्रीकृष्ण पद्धतीने, वैदिक पद्धत बोलतात त्याला, बिलोना पद्धत बोलतात, तुम्ही ज्या याच्याने समजाल ते तूप हे आपलं पूर्णपणे जुन्या काळाप्रमाणे बनवलं जातं.
बर.
हे
वैदिक पद्धत तुम्ही सांगितली किंवा श्रीकृष्ण पद्धत सांगितली, म्हणजे पद्धत आहे काय नेमकी ही?
हे श्रीकृष्ण पद्धत किंवा वैदिक पद्धत म्हटली म्हणजे जर आता तुम्ही पूर्वी श्रीकृष्ण मालिका बघितली असेल तर त्या मालिकेत दाखवलं जायचं नेहमी यशोदा मैया ते रवीने दूध घसळायची आणि त्याच्यातनं लोणी काढत असायची.
हम्म, हम्म. हम्म.
सेम त्याच पद्धतीने आपण आजही हे लोणी काढतो, अठ्ठावीस लिटर दूध तापवतो आणि त्यानंतर ते थंड केलं जातं आणि त्याला आपल्या देशी गाईच्याच दुधाचं विरजण लावून लोणी लावलं जातं आणि मग ते घुसळून त्यातनं लोणी काढून मातीच्या भांड्यात चुलीवर आपलं हे तूप बनवलं जातं. जवळपास एक लिटर तूप तयार होण्यासाठी आपल्याला सव्वीस ते अठ्ठावीस लिटर दूध लागतं सर देशी गाईचं. आणि आपली देशी गाय जी असते ती अशी काही कुठल्या गोठ्यात वगैरे बांधलेली नसते, तिला रानात चरायला सोडलं जातं. आणि आपल्या देशी गाईची एक खासियत आहे की ती काहीही कचरा खात नाही, ती फक्त ज्या वनस्पती असतात जे तिच्यासाठी चांगलं असतं तेच ती खाते. ती म्हणजे माणसांसारखी नाही, ती माणसं पण आता म्हणजे हायजीन वगैरे बघतात पण ते पिझ्झा बर्गर कडे वगैरे जास्त वळायला लागले. तो ऍक्च्युली एका प्रकारे कचराच आहे.
पण ते तरी गाईला तरी कळतंय आज की आपण काय खाल्लं पाहिजे. आता माणसांनाही कळायला हवं की आपण काय खाल्लं पाहिजे. आपण गाईला गोमातेचा दर्जा दिलेला आहे, तो यासाठीच दिला आहे की ती आपल्याला नेहमी अमृत देत असते तिच्या दुधातून, आणि ते अमृत म्हणजेच हे देशी गाईचं तूप आहे आपलं. आता आपलं तिसरं प्रोडक्ट आहे सर लाकडी घाण्याचे तेल. तर तुम्हाला तर माहितीच आहे रिफाईंड ऑइल म्हणजे त्याची प्रोसेस आता बऱ्याचशा जणांना ऑनलाईनच्या तर्फे माहिती कळायला लागलेली आहे की जे किती हीटने तापवलं जातं आणि त्यात पेट्रोकेमिकल सारखे केमिकल यूज केले जातात, ज्याच्याने आपल्याला थायरॉइड, बीपी, कॅन्सर सारखे महाभयंकर आजार होतात. तर त्यालाच ऑप्शन म्हणून आम्ही ठरवलं की करायचं तर काहीतरी चांगलंच करायचं आणि चांगलंच द्यायचं म्हणून. आणि त्यानंतर मग आम्ही ठरवलं की लाकडी घाण्याचं तेल द्यायचं. आता लाकडी घाण्याचं तेल म्हणाल तर लाकडी घाण्याचं तेल पण आता बऱ्याचशा जागोजागी लाकडी घाणे तुम्ही म्हणाल, तर त्यासाठी जर विचार केला आपण तर ते मोटरवर फिरणारे लाकडी घाणे आहेत. त्याला मोटर, मग मोटर आली म्हणजे त्याचा स्पीड वाढला, स्पीड वाढला म्हणजे ऑइल हीट झालं, परत त्याचे न्यूट्रिशन कोलॅप्स झाले सगळे. तर आपण त्यासाठी हे बैलाच्या माध्यमातून बैलाच्या चालण्याची गती आणि मोटरची गती यात खूप फरक असतो. तर आम्ही हे बैलाच्या साहाय्याने काढलेलं तेल असतं, जे अतिशय संत गतीने तो फिरत असतो आणि त्या पद्धतीने हे तयार, तयार, तेल तयार होत असतं. आणि हे तेल तयार होत असताना त्याच्यानंतरची पण एक प्रोसेस असते की त्याला काही फिल्टरेशन वगैरे नसतं. आता बरेचसे लोक म्हणतात आम्ही फिल्टर ऑइल देतो, आम्ही हे करतो ते करतो, आपण असं काही देत नाही. आपण फक्त तेल काढल्यानंतर तीन दिवस त्याला एका भांड्यात काढून ठेवतो, ते बसू देतो आणि वरवरचं ऑइल फक्त आपण चाळणीने चाळून घेतो आणि ते बॉटलमध्ये फिल करून आपण इकडे आणतो. याच्यावरती आपल्या ऑइलला कुठलीही प्रोसेस, केमिकल किंवा अरोमा वगैरे टाकायची काही गरज नसते. जे आहे त्यात ते इनबिल्ड असतं. त्याचे फ्रिग्नन्स झालं, नॅचरल त्याच्यातले इन्ग्रेडियंट झालं, न्यूट्रिशन झालं, ते टिकून असतात.
बर, किती प्रकार आहेत आपल्या ऑइलमध्ये आता इथे?
अशा प्रकारचं आपण ऑइल देत असतो. आता माझ्याकडे ऑइल म्हटलं म्हणजे तिळीचं ऑइल आहे, सूर्यफुलाचं आहे, करडईचं आहे, शेंगदाण्याचं आहे, खोबऱ्याचं आहे, मोहरीचं तेल देतो आपण, जवसाचं तेल देतो, ज्याच्याने ओमेगा थ्री ज्यांना कमी असेल त्यांनी जवसाचं तेल खायचं असतं, तर ते पण आपण देत असतो. इतक्या प्रकारचे ऑइल देतो आपण आता. आणि त्या ऑइलमध्ये पण आपण एक लिटर, अर्धा लिटर, पाच लिटर अशा पॅकिंगमध्ये ऑइल देतो आपण. आता आपलं पुढचं प्रोडक्ट आहे पिठं. आपण इन्स्टंट प्रीमिक्सेस पण देतो आणि फ्रेश पिठं पण देतो. आता इन्स्टंट प्रीमिक्सेस मध्ये आपण थालीपीठ भाजणी देतो की ज्याच्यामध्ये डाळी वगैरे सगळ्या वॉश करून प्रॉपरली म्हणजे धुतलं जातं आणि नंतर भाजून आणि मग हे पीठ तयार होत असतं. आणि नंतर मोदकाचं पीठ देतो, त्याला पण सेम तांदूळ वगैरे धुवून आणि मग बनवलं जातं. आपल्या मोदकाच्या पिठाची खासियत आहे की आपल्या मोदकाच्या पिठाला मोदक बनवताना मोदकाला तडा जाणार नाही, ही आपली स्पेशालिटी आहे आपल्या मोदकाच्या पिठातली. आंबोळी पीठ आहे, हे नंतर आपलं उपवास भाजणीचं पण पीठ देतो आपण, की उपवास भाजणीच्या पिठामध्ये आपल्याला अगदी म्हणजे चांगल्या प्रकारचं स्वच्छता आणि काही मिक्स न करता असे पीठ देतो आपण. त्यातच घावण्याचं पीठ देतो. आता एका कस्टमरचा फीडबॅक होता की मला जमतच नाही घावणे, त्यांनी आपले घावणे बनवल्यानंतर आपल्याला फोटो सकट फीडबॅक दिला आणि thank you पण म्हटले की मला घावणे जमायला लागले आजपासून तुमच्यामुळे. नंतर कोथिंबीर वडीचं पीठ देतो आपण, फक्त याच्यात तिळी तिखट मीठ टाकायचं असतं आणि कोथिंबीर.
मालवणी वड्याचं पीठ देतो, जे आता तुम्ही बघितलीच आहे प्रोसेस कसं बनवलं आहे, प्रॉपर तुमच्या समोर भाजलेलं आहे आणि भाजल्यानंतर दळून किती व्यवस्थित हायजेनिकली पॅक केलं गेलेलं आहे, अशा प्रकारचे पीठ देतो. नंतर आपण खपली गव्हाचं पीठ देतो. खपली गव्हाच्या पिठाला व्हेरी लेस ग्लुटन असतं. ते ग्लुटन डॉक्टर लोक सांगतात की गहू खाऊ नका, का खाऊ नका हे नाही सांगत, याला ऑप्शन काय आहे ते पण नाही सांगत. आम्ही सांगतो गव्हाला ऑप्शन आहे खपली गहू, तर ते पीठ तुम्ही खाऊ शकता. डायबिटीस असेल तरी खाऊ शकतात, त्याच्याने काही शुगर लेवल वगैरे तुमची वाढत नसते. ज्यांना ग्लुटनची अलर्जी आहे ते पण हे पीठ वापरू शकतात. नंतर आम्ही कस्टमाइज पीठ देतो. कस्टमाइज म्हणजे काय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पीठ आमच्याकडनं बनवून घेऊ शकतात, ते पण फ्रेश. त्यात तुम्हाला जसं आता बऱ्याचशा जणांना गव्हामध्ये मेथी टाकून दळून हवी असेल तर ते पण पीठ देतो आपण. कुणाला फ्लॅक्सीड जवस टाकून हवी असेल दळून ते पण दळून देतो आपण. चणे टाकून हवं असेल दळून तसं देतो. सोयाबीन दळून त्याच्यात टाकून पाहिजे असेल ते पण देतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमाइज पीठ देत असतो आपण. मल्टीग्रेनचं पीठ देतो आपण, ज्यात सगळे मल्टीग्रेन्स असतात, त्याच्यात तर ग्लुटन नसतंच आणि परत हेल्दी पण होतं ते पीठ, ते पण देतो आपण. या अशा प्रकारचे सर्व पीठ देत असतो. जवळपास आपल्याकडे पिठांमध्ये चाळीस ते पन्नास प्रकारची रेंज आहे पिठांची, त्यात आपण देऊ शकतो सगळ्या प्रकारचे फ्रेश पीठ. आतापर्यंत आपण सगळी चर्चा केली आणि एक राहिलं ते म्हणजे आपलं हिमालयन पिंक सॉल्ट, म्हणजे ते सेंधव मीठ. हे सेंधव मीठ जे आहे आपलं, जे आपल्या शरीरात नाईन्टी फोर ट्रेस मिनरल असतात आपल्या शरीरामध्ये, चौऱ्याण्णव मिनरल मिळतात आपल्याला. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ह्या मिठामध्ये एटी फोर प्लस मिनरल असतात, ते आपल्याला ह्या मिठातून मिळत असतात, जे की दुसऱ्या कुठून आपल्याला मिळत नाही मिनरल्स. आता लोकांनी उपवासाचं मीठ करून ठेवलेलं आहे, तर हे उपवासाचं मीठ नाहीये, हे आपलं रोजच्या जीवनातलं मीठ आहे. आणि याला आधी आपण, मला आठवतं की माझी आजी रांजण भरून मिठाचे खडे ठेवायची ह्या सेंधव मिठाचे, आणि मग ते ती कांडून बारीक दळून जात्यावरती आणि मग ती ते जेवणात वापरायची. तर हे तेच मीठ आहे आज पण. तर आता आपल्याला कांडायची, दळायची, मीठ धुवायची गरजच नाहीये. ते खडे आधी वॉश करावे लागतात, कारण त्याला जसे आपली हिऱ्याची सोन्याची खाण असते त्याच प्रकारे ह्या मिठाची पण खाण असते. हे कालाबागचं नमक आहे, त्याच्यामुळे याच्यात ट्रेस मिनरल जास्त असतात. मग ते खाणीतनं आणल्यामुळे आपल्याला ते आधी स्वच्छ करून घ्यावं लागतं आणि मग आपल्याला दळावं लागतं. तर त्या प्रकारचं हे मीठ आहे. याच्यामुळे आपल्याला बीपीचा काही प्रॉब्लेम असेल किंवा थायरॉइडचा प्रॉब्लेम असेल, हाय बीपी असेल, लो बीपी असेल, सगळे प्रॉब्लेम ह्या मिठापासून आपले सॉल्व्ह होतात. आणि उपवासाला तर कायम चालणारच मीठ आहे.
मॅडम, तुमच्या पाच प्रोडक्टबद्दल आपण आता माहिती घेतली. विशेष आहे, रसायनमुक्त आहे, परंतु व्यवसाय उभा करणं, निर्माण करणं ही एक ठीक गोष्ट आहे, परंतु बाजारपेठ, कुठल्याही प्रोडक्टला जर बाजारपेठ निर्माण झाली तर त्याचं भविष्य आहे आणि व्यवसायाचं पण भविष्य आहे. सुरुवातीला कशा प्रकारे अडचणी आल्या आणि आज उद्योगात तुमचं चांगलं नाव आहे, तर काय सांगाल, बाजारपेठ आपण कशी निर्माण केली?
आपल्याला तुम्ही म्हणाल की कसं मार्केट मिळालं, तर आपल्याकडे असे काही म्हणजे कस्टमर आहेत की ज्यांना खूप काहीतरी अडचणी होत्या शारीरिक, की एका त्या ताई आहेत, त्यांच्या सासूबाईंना कॅन्सर झालेला होता. त्यानंतर त्यांनी केमोची थेरपी घेतली. तर ते केमो काय असतं आणि कॅन्सर काय असतो हे पूर्ण जगाला माहिती, किती भयानक वेदना असतात त्याच्या. तर त्या केमो नंतर त्यांचा चेहरा पूर्णपणे काळे डाग झालेले होते. तर ते त्यांना आम्ही सांगितलं की आमच्या देशी गाईचं तूप तुम्ही वापरा आणि हळद वापरा, त्याच्याने तुमचे डाग जातील, प्रयत्न करायला हरकत नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे केलं आणि विशेष म्हणजे रिझल्ट की त्यांनी आम्हाला सांगितलंही की माझ्या सासूबाईंचे चेहऱ्यावरचे पूर्णपणे डाग गेलेले आहेत आणि नॉर्मल चेहरा झालाय पूर्ण. अशा प्रकारचे कस्टमर. नंतर त्यांच्या मुलाचे पाय दुखायचे, आता हे वय नाहीये पाय दुखण्याचं, पण तरी पण पाय दुखायचे, ते बारा तेरा वर्षाचा मुलगा. तर त्यांना आम्ही सांगितलं की आमच्या जे तूप आहे देशी गाईचं ते तुम्ही दुधात टाकून घ्या तुम्हाला आणि उभं राहून प्या, त्याच्याने फरक पडेल. त्या मुलाला जवळपास एका महिन्यातच फरक पडला की त्याचे पाय दुखायचे बंद झाले. अशा प्रकारच्या कस्टमरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, त्यामुळे आमच्या प्रोडक्टला बाजारात मागणी उपलब्ध झाली. सर
मॅडम, आपण आतापर्यंत ज्या प्रोडक्टबद्दल चर्चा केली, परंतु आपण आत्ताच सांगितलं की एक नवीन उपक्रम आपण सुरू करताय आणि तो नवीन उपक्रम काय आहे तर आपल्या प्रेक्षकांना त्याबद्दल थोडक्यात सांगा.
सर आत्ताच म्हणजे आमचे दोन उद्दिष्ट आहेत. एक तर मला एक हजार महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे आणि दुसरं उद्दिष्ट म्हणजे मिडल क्लासलाही ऑर्गॅनिक खाता यावं हे मला तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी ही ऑर्गॅनिक बास्केट लॉन्च केली आहे, ज्यामध्ये चार माणसांच्या फॅमिलीला पुरेल एवढा किराणा जो नॉर्मल दुकानात जेवढ्या कॉस्टला घेतात ते तेवढ्याच कॉस्टला आमच्याकडनं पण मिळेल, असं आपण तयार केलेली ही बास्केट आहे. तर ही बास्केट मला पाच लाख घरांपर्यंत पोहोचवायची आहे, हे माझं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठीच आम्ही ही बास्केट लॉन्च केली आहे.
मॅडम, मुंबईचा परिसर असेल किंवा आपल्या आसपासचा परिसर असेल, ज्या ठिकाणी तुमचे प्रोडक्ट लोकांना हवे आहेत, जवळचे लोक असतील तर ते या ठिकाणी व्हिजिट देऊ शकतात. परंतु असे काही लोक आहेत की महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील असेल किंवा आउट ऑफ स्टेट असतील, अशा लोकांना जर तुमचे प्रोडक्ट हवे असतील कशा रीतीने त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत आहात?
सर, आपला कुरिअरशी टाईप आहे, त्यामुळे आपण म्हणजे मुंबईतच काय पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण भारतात, भारताच्या पुढे इंटरनॅशनल लेवलला पण आपण कुरिअरने प्रोडक्ट पोहोचवतो. जर कुणाला पाहिजे असेल बाहेर पण तर आपण ते पण कुरिअरने पाठवू शकतो. आणि मुंबई, नवी मुंबईमध्ये तर सेकंड डे पण डिलिव्हरी होते आणि सेम डे पण डिलिव्हरी होते आपली. आतापर्यंत तुम्ही जी माहिती बघितली त्यात जर तुम्हाला वाटत असेल काहीतरी कमी आहे किंवा तुम्हाला अजून काहीतरी जाणून घ्यायचंय तर आमचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. जीवनसत्व ऑर्गॅनिक फार्मचा जो नंबर आहे तो स्क्रीनवर पण दिला आहे आणि डिस्क्रिप्शन मध्ये पण दिला आहे. किंवा तुम्हाला हे प्रोडक्ट मागवायचे असतील तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. Thank you.